नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे अशी की पहा, राज्यात जून आणि सप्टेंबर 2025मध्ये जी काय अतिवृष्टी झाली, पुरामुळे जी काही आपत्ती निर्माण झाली होती, तर त्यासाठी मदत पॅकेज म्हणून राज्याने एक GR काढलेला आहे. आता यामध्ये कशी मदत असेल, काय असेल, हे पाहू शकता तुम्ही. 9 ऑक्टोबरचा हा GR आहे, ते तुम्ही तारीख पाहू शकता, 9 ऑक्टोबर 2025. जी काही राज्य मंत्रिमंडळाची 2 दिवसापूर्वी बैठक झाली होती, त्यामध्ये हा GR त्यांनी काढलेला आहे. आता इथे किती तालुके आहेत आणि किती जिल्हे आहेत पहा. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित 253 तालुक्यांना हे मदत पॅकेज जाहीर केलेले आहे राज्याने. तर आता 253 तालुके कोणते आहेत, काय ते आपण पुढे पाहू. नेमकी आता मदत कशी केली जाणार आहे ते डिटेल या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू. तर पाहू शकता तुम्ही, आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य. बघा, म्हणजे पुरामुळे एखाद्या व्यक्तीचं जर मृत पावलं असेल तर त्याच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये दिले जाणार आहेत. ओके. त्यानंतर एखादा व्यक्ती 40 ते 60% जर अपंगत्व आलं असेल एखाद्या व्यक्तीला तर 74,000 रुपये दिले जाणार आहेत आणि 60%पेक्षा जास्त अपंगत्व आलं असेल तर 2.5 लाख रुपये हे राज्य सरकारकडून दिले जाणार आहेत. त्यानंतर पहा, एखादा व्यक्ती दवाखान्यामध्ये, बघा, एखादा जखमी व्यक्ती एक आठवड्यापेक्षा अधिक काळासाठी दवाखान्यात जर ॲडमिट असेल तर त्याला 16,000 रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी म्हणजे 4-5 दिवसासाठी जर तो दवाखान्यात ॲडमिट असेल तर 5,400 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर घरांसाठी पहा, जर एखाद्याचं घर सपाट भागावर असेल आणि ते जर पूर्णच नष्ट झालं असेल तर 1,20,000 रुपये दिले जाणार आहेत आणि ते जर डोंगराळ भागात असेल तर त्यांच्यासाठी 10,000 एक्स्ट्रा दिले जाणार आहेत, म्हणजे 1,30,000 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर एखादे घर जर अंशतः पडझड झाली असेल घराची, म्हणजे एखाद्या घराचे कोणाचे पत्र उडून गेले असतील किंवा कोणाचे घराची भिंत पडली असेल किंवा काही जरी झालं असेल तर 6,500 रुपये हे पक्क्या घरासाठी आणि 4,000 रुपये हे कच्च्या घरासाठी. तसेच झोपडीसाठी पण मदत केली जाणार आहे. एखाद्याची झोपडी वाहून गेली असेल, तोटली असेल, फुटली असेल, काही झालं असेल तर 8,000 रुपये दिले जाणार आहेत आणि जनावरांच्या गोठ्यासाठी हे 3,000 रुपये दिले जाणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मृत जनावरांसाठी पण इथे रक्कम आहे. आणि मृत झालेले जनावर जर दुधाळ असेल, म्हणजे दूध देणारे जनावर असेल, म्हणजे मग ते गाय असो किंवा म्हैस असो, ते फक्त दूध देणारं असेल तर 37,000 रुपये प्रति जनावर. म्हणजे एखाद्याची गाय दूध देणारी एक गाय गेली असेल आणि एक म्हैस गेली असेल तर प्रति गाईसाठी 37,500, तसेच म्हैशीसाठी पण 37,500. म्हणजे एखाद्याचे जर 10 म्हशी गेल्या असतील तर 37,500 प्रति म्हैस, याप्रमाणे 10 म्हशींचे जेवढे काही 3,75,000 रुपये हे दिले जाणार आहेत.
त्यानंतर ओढकाम करणारी जनावरे, ओढकाम कोण करतं मग? बैल. तर बैलासाठी 32,000 रुपये प्रति जनावर. तसेच लहान जनावर असतील म्हणजे वासरं असतील तर 20,000 रुपये प्रति जनावर. शेळी मेंढी असेल, शेळी किंवा मेंढी, तर 4,000 रुपये प्रति शेळी किंवा प्रति मेंढी. आणि कुक्कुटपालन एखाद्याचा व्यवसाय असेल तर 100 रुपये त्याला प्रति कोंबडी 100 रुपये दिले जातील. जेवढ्या कोंबड्या नुकसान झालं त्या कोंबड्याच्या प्रत्येक कोंबडीला 100 रुपये असं नुकसान दिलं जाईल. त्यानंतर इथे पहा, शेती पिकांच्या नुकसानासाठी पण इथे मदत आहे. त्यामध्ये जिरायती पिकं जर असतील तर 8,500 रुपये प्रति हेक्टर असं मॅक्झिमम 3 हेक्टरपर्यंत मदत केली जाईल. म्हणजे एखाद्याच्या नावावर जर 10 हेक्टर जरी जमीन असली तरी त्याला त्याचे 10 हेक्टर शेतीचं जरी नुकसान झालं असलं, त्या पिकाचं नुकसान झालं असलं तरी त्याला फक्त 3,000 हेक्टरचेच प्रति हेक्टर 8,500 रुपये याप्रमाणे दिले जाणार आहेत. त्यानंतर आश्वासित सिंचनाखालील बागायत पिकं असतील तर 17,000 प्रति हेक्टर, इथे पण 3 हेक्टरच्या मर्यादेत. आणि बहुवार्षिक पिके असतील तर 22,500. बहुवार्षिक म्हणजे काय? मोसंबी वगैरे, म्हणजे अशा पिका, मोसंबी, कोणाची खारी, कोणाचे द्राक्षे, असे पेरू, असे बहुवार्षिक पिकं असतील तर त्यासाठी 22,500 प्रति हेक्टर हे पण 3 हेक्टरच्या मर्यादित दिले जाईल. त्यानंतर शेतजमीनच्या नुकसानासाठी पण इथे मदत दिली जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीतील गाळ काढणे वगैरे 18,000. त्यानंतर बाकी हे पाहू शकता तुम्ही, दरड कोसळणे, जमीन वाहून जाणे, नदीपात्रामुळे जमीन वाहून जाणे यासाठी 47,000 रुपये. मत्स्य व्यवसायाचे पण इथे दिलेले आहे. मत्स्य व्यवसायासाठी बोटीचं जर नुकसान झालं असेल तर 6,000, पूर्णतः बोट नुकसान झालं असेल तर 15,000, अंशतः बाधित झालेल्या जाळे माशांचे जर जाळे नष्ट झाले असतील, पूर्ण नष्ट झालं असेल तर 4,000 रुपये प्रति जाळ्यासाठी, 3,000 रुपये अंशतः जाळं जर तुटलं असेल जाळं वगैरे मासे पकडायचं तर त्यासाठी पण. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतर सवलती पहा इथे. इतर सवलतीमध्ये जमीन महसुलास सूट दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना जमीन महसूल भरण्याची गरज नाही. सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती दिली जाईल 1 वर्ष, म्हणजे ज्याच्यावर क्रॉप लोन आहे त्यांच्याकडून 1 वर्षासाठी ते क्रॉप लोन घेतले जाणार आहे, घेतले जाणार नाही, स्थगित केलं जाईल. त्यानंतर वीज बिलावर पण माफ केलं जाईल वीज बिल. त्यानंतर परीक्षा शुल्कात 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फीस माफ केली जाणार आहे. आता इथं स्पर्धा परीक्षेचे पण म्हणत होते, मात्र इथं स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा शुल्काचा काही उल्लेख नाही, फक्त 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांची फीस इथे माफ केली जाणार आहे. तर अशा प्रकारे इथे मदत जाहीर झालेली आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.